मी संभाजीनगरला राहिला होतो साहेब. आमचं मराठवाड्याचं SSC board संभाजीनगरला आहे आणि संभाजीनगरला एक रिचेकिंगचा फॉर्म भर, माझा एक तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि ते रिचेकिंगच्या तिथे गेलो मी भेटायला एक जणाला. एक 45 वर्षाची महिला लाईनमध्ये उभी होती रिचेकिंगच्या फॉर्मला. मी म्हणलं, हिनं काय 17 नंबरचा फॉर्म भरला का काय, कसं काय वाई डबल लाईनला? मला प्रश्न पडला ना. ब्रेक झाला, ब्रेक झाला, त्यांना पाणी हवं होतं. ते मला म्हणल्या, बाळा पाणी आणून देतो का? मी आपलं पाणी बॉटल त्यांना नेऊन दिली. त्यांना म्हणलं, काकू तुम्ही कसं काय? ते म्हणे, माझ्या मुलासाठी आले. म्हणलं, काय झालंय? थोडेसे कमी आले टक्के आणि त्याच्यामुळे रिचेकिंगला आले. म्हणलं, मुलगा कुठे आहे? कालपासून त्यानं काहीच खाल्लं नाही, फारच टेन्शन घेतलंय त्यानं, त्याच्या चेहऱ्यावर स्माईलच नाही. दोन हाना ना, कसं काय स्माईल येत नाही? हाना थोडं, लईच टेन्शन घेतलंय. कुठे आहे तो? गाडीत बसलाय. काय करायलाय? पबजी वगैरे खेळत असेल. टेन्शन मध्ये पबजी. आणि आई कुठं? लाईनला. मग मी म्हणलं, काकू किती पडलेत? 98 पडलेत. किती? 98. गट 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 बाटलीभर पाणी पेलो मी. मी म्हणलं, मग काकू रिचेकिंगला कसं काय? दोन गेले कुठे? म्हणलं, गोव्याला गेले असतील फिराय, येतील 15 दिवसानं परत. नाही नाही, दोन गेले कुठे? माझा मुलगा आउट ऑफ होता, 2 मार्क्स गेले कुठे, म्हणून रिचेकिंगला आलोय. अहो 98 पडले तरी हे दुःखी आहे. आणि कोल्हापूरच्या एका पट्ट्याला 35च पडले. किती पडले? 35च पडले. त्यानं चौकात बॅनर लावलं, 35.80% होते त्याला. ग्राफिक्स डिझायनर कडे गेलं, 35 लहान केलं, 80 मोठं केलं. चौकात बॅनर लावलं, गावानं सत्कार ठेवला आणि सत्काराला उत्तर देताना म्हणलं, तुमची काहीतरी गफलत झाली आहे, मला 35.80 पडलेत, 80 हा आकडा आवडला म्हणून मी मोठा केलाय, बाकी काही नाही. अरे 98 पडून हे दुःखी आहे, 35 पडून ते सुखी आहे. आम्हाला शिक्षणाची व्याख्या कळाली पाहिजे.